Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
ऐन सणासुदीच्या काळात पंढरपुरात पाण्यासाठी महिलांची भटकंती. राज्यात कमी पर्जन्यमान झाल्याने उजनी धरण क्षेत्रातील पाण्याची पातळी खालावल्याने पंढरपूर नगरपालिकेने एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र ऐन सणासुदीच्या काळात पंढरपूर येथील दाळे गल्ली परिसरात कमी दाबाने पाणी येत असल्याने महिलांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. त्यातच वारंवार पाण्याचा टँकर बोलून सुद्धा पिण्याचे पाणी, वापरण्याचे पाणी मिळत नाही. याबाबत मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा प्रश्न मार्गी लावणाऱ्या पाणीदार आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपुरातही लक्ष घालून नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी पुढे येत आहे. यावर येथील लोकप्रतिनिधी म्हणून वावरणारे माजी आमदार प्रशांत परिचारक, युवक नेते भगीरथ भालके, विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील हे काय भूमिका घेणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. तत्पूर्वी मागील काही दिवसांपूर्वी याच पाणी प्रश्नावर संबंधित आजी माजी नगरसेवक आणि प्रशासकीय अधिकाऱ्याची खडाजंगी झाली होती. तरीसुद्धा पालिका प्रशासनाने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही. त्यामुळे पुन्हा एकदा पाणी प्रश्न उद्भवला असून महिलांमधून संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर पाणी प्रश्न सुटला नाही तर आगामी काळात लोकसभा निवडणुकीवरही बहिष्कार टाकू असा इशारा महिलेने दिलाय. त्यामुळे आता तरी पालिका प्रशासनाला जागी येणार की नाही असा प्रश्न नागरिकातून उपस्थित होत आहे.
आम्हाला फक्त पाण्याची सोय करून द्या. दररोज सकाळी उठल्यानंतर फोन होतात. फोन केल्यानंतर ना 11-12 वाजता टँकर येतो. घरात बायका कामाला जातात, त्यांनी काय करायचं? अशा टायमाला पाणी जर येणार असेल तर बायकांनी कामाला कधी जायचं?
मुलांचे पेपर जवळ आलेत. मुलांनी पाणी भरायचं का शाळेत जायचं?
खूप दिवस झाले, खूप महिने म्हटलं तरी चालेल.
पाणी तर महत्वाचं आहे आपल्याला. प्रत्येकाला पाण्याची गरज आहे. पाण्याशिवाय काही होऊ शकत पण आमची कुणीच खबर घेतलेली नाही. आम्हाला पण आता काहीतरी पाऊल उचलावं लागणार आहे.
तुम्ही वारंवार नगरपालिकेत
हो, आम्ही प्रत्येक वेळी गेलोय.
तरी देखील
कोणीच दखल घेतलेली नाही.
दोनदा झाले.
हा.
स्थानिक नगरसेवकांच्या कानावर वगैरे घातलं होतं या
हो, प्रत्येकाच्या कानावर घातले. आम्ही प्रत्येकाच्या घरी सुद्धा जाऊन आलोय.
उठलं की फोन करायचं त्यांना पाण्यावाल्याचं.
प्रत्येकाला फोन पण करतो आम्ही, कोणीच आमची दखल घेत नाही.
उचलत बी नाही तशी फोन.
बर.
मग काय वर जाते का पाणी? कशाने भरायचं पाणी?
म्हणजे
आलं पाणी नाही आलं फोन करायचं त्यासनी आम्ही पाणी नाही म्हणून.
आता
आलं आलं म्हणून तर गेलंय पाणी नाही. आज तर पाणीच कसलं आलं नाही.
दाळे गल्ली परिसरात हा वारंवार प्रश्न उद्भवतो पाण्याचा. मग
सगळीकडे पाणी आहे, सगळ्या टाक्या वाहते पण आम्हालाच नाही पाणी.
लोकसभा निवडणुकीचं इलेक्शन चालू आहे.
का सगळ्या भांड्या गोळा करून भांड्याची घर
या इलेक्शन मध्ये तुम्ही सर्व महिला त्यावर काही बहिष्कार वगैरे टाकणार आहात का?
सगळं आम्ही तिथं जाऊन तक्रार केली आहे.
तुमच्या समस्या नाही
वेळ आली तर आम्ही ती सुद्धा करू.
म्हणजे
वेळ आम्हाला जर जास्तच वेळ आणली त्यांनी अशी तर आम्ही बहिष्कार सुद्धा टाकू.
मुन्सिपाल्टी करतो आम्ही.
निवडणुकीवर
हो.
2-3 महिने झाले पाणी येत नाही इथं. साहेबा लोकांना सांगितलं इथं टाकून देतो पायपा नाही ते असं बोलतेत.
किती दिवसापासून पाणी येत नाही?
नगरपालिका 3 महिने झाले पाणी येत नाही आमच्या इथं.
पाणीच येत नाही का कमी दाबाने येत आहे?
कमी दाबाने येते ती सोडणार पण आगावपणा करतोय जरा.
ऐन सणासुदीच्या तोंडावर असे पाण्याची समस्या उद्भवतात, काय सांगू शकाल?
ठीक आहे, मग आम्ही इकडं तिकडं भरतो. परत टँकरला फोन केला की टँकर पाठवते ती बी पाक उशिरानं.
किती वेळा टँकर येतो?
सकाळी 6ला फोन केला म्हणजे आता 11ला येतो टँकर.
आता काय मागणी आहे तुमची?
आमच्या मागण्या आम्हाला पाणी पाहिजे.
पाणी जर नाही मिळालं तर तुम्ही काय भूमिका घेणार आहे सर्व महिला तुमच्या प्रभागात?
आता काय तिथं जाऊन आलो तर ती लोक कायच हे करत नाहीत.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.